ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामधील काही ठराविक निवडक शिक्षकांना या ठिकाणी प्रतिक्रियेसाठी पाचारण करीत आहे. ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला अशा कुमारी उज्ज्वला मालू बोगामी, पंचायत समिती भामरागड यांनी या प्रसंगी आपल्या प्रतिक्रिया द्याव्या.
आदरणीय व्यक्तिसंपन्न माझे आदरणीय मान्यवर, तसेच उपस्थित माझे स्नेही आणि वडीलधारी व्यक्ती, तसेच या कार्यक्रमाचे आयोजक, मी उज्ज्वला मालू बोगामी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आरेवाडा, पंचायत समिती भामरागड येथे कार्यरत आहे. भामरागड म्हटलं की बरेचसे आव्हाने कळत नकळत सगळ्यांच्या नजरेसमोर येतातच आणि तसंच आहे. जरीही विकसित होत आहे असं म्हटलं तरीही ज्या मूळ परिस्थिती आहेत त्या अजूनही त्या क्षेत्रात आहेतच. आणि मुलांचं पहिलं शिक्षण शिक्षणाची जागा म्हणजे कुटुंब, आणि हेच कुटुंब त्या क्षेत्रामध्ये एकही स्थिर असलेलं नसतं. बऱ्याच अंशी परिवारात बऱ्याच अडचणी असतात, ज्यामुळे ज्या कोवळ्या मुलांवर, त्यांच्या मनावर, शरीरावर खूप विपरीत परिणाम होत असतो. हा त्या तिथे कार्यरत असलेल्या शिक्षकाला खूप मोठं आव्हान आहे की त्या मुलाला महाराष्ट्र शासनाने नेमून दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनुसार, उद्देशानुसार त्यांना त्या मार्गावर आणणे. मग ह्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात. जसं उदाहरणार्थ कुटुंबात एखादं एखाचे वडील बऱ्याच अंशी आमच्याकडे थोडेसे व्यसनी वडील आहेत, त्याच्यामुळे घरात इतकं अंधाधुंद व्यवस्थापन असतं की त्या वेळास त्या मुलांना शाळेत नियमित करणं हे त्या शिक्षकांची कसरतच असते. मग ह्या वेळेस आम्हाला पालक संपर्क इतकं ठेवावं लागतं की तरीही कधी हाती काही लागत नाही, पण काही का असेना थोडंफार जी मुलं येतात त्या मुलांचा गट करावं लागतं आम्हाला, त्यांना जिम्मेदारी द्यावं लागतं की शेजारच्या मुलांना तुम्ही शिकवा. जी मुलं सीझनेबल कामासाठी हमेशा कुटुंबातले व्यक्ती वापरतात तीही मुलं अनियमित असतात. मग ह्या मुलांसाठी आम्हाला असं करावं लागतं की त्यांच्या घरी जाऊन त्यांना हे सांगावं लागतं की ठीक आहे, तुम्हाला गरजेची कामं असतील तर ठीक आहे, मुलांना न्या, पण संध्याकाळी जी जी मुलं शाळेत नियमित येतात त्यांच्याकडे थोडा अभ्यासाला पाठवा. आणि तो गट आम्हाला शाळेत तयार करावा लागतो, कारण एक ते सात वर्ग मनुष्यबळ कमी, त्यासाठी विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या कुवतीनुसार हळूहळू जिम्मेदारी द्याव्या लागतात. एवढंच नाही तर अभ्यास गट देखील, अभ्यास वर्ग देखील चालवले जातात, पण तिथेही असं असतं दिवाबत्तीची सोय नाही, जंगल पहाडी असल्यामुळे सतत विषारी प्राण्यांचाही सुद्धा हे असतो. अशाही अवस्थेत योग्य सूचना देऊन हा अभ्यास वर्ग चालू ठेवावा लागतो.
इथेही रिस्क असतं, कारण कुठे मुलांना काही झालं तर अभ्यासवर्ग कोणी करायला सांगितलं शिक्षकांनी, तिथं सुद्धा त्या गोष्टी आव्हान स्वीकारल्या जातात. तेही तर आहेच, पण अजून तुम्हाला तर माहितीच आहे की पहाडी क्षेत्र असल्यामुळे तिथे रस्त्याने जाताना सुद्धा अनेक आव्हाने येतात. जसं गोमासे सर आमच्या केंद्रप्रमुख झालेले आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे त्यांना त्या सगळ्या गोष्टी माहीतच आहेत. तर तशाही अवस्थेत आमचे शिक्षक जिथे कुठे विद्यार्थी असतील, जंगलात असतील, शेतात असतील, रस्त्यावर असतील, त्यांना गाडीवर बसवतात आणि शाळेत आणतात. अशा प्रकारे बऱ्याचशा आव्हानांना स्वीकारून आमच्या क्षेत्रातले शिक्षक काम करत असतात. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी शिकत असताना जी मुलं नियमित येतात ती सुद्धा हळूहळू स्वावलंबी व्हायला शिकतात आणि शाळेची जिम्मेदारी उचलण्यासाठी शिक्षकांना मदत करतात. माझी शाळा तशीच आहे. आम्ही असो वा नसो, मुलं जसे जमतील तसं त्या शाळेची जिम्मेदारी उचलतात. हा आमचा प्लस पॉईंट आहे. कारण जिथे मनुष्यबळ कमी असतं तिथे मुलांना स्वावलंबी बनवणं हा पहिला शिक्षकाचं काम असतं. त्याच्यामुळे शिक्षकांना सुद्धा मुलांचा आधार मिळतो आणि मुलांना ही सवय लागते स्वतः काम करण्याची. कदाचित ही सवय बेरोजगारी कमी करण्यास सहाय्यभूत ठरू शकते. म्हणूनच नैतिक मूल्ये आणि जिम्मेदाऱ्या हे या कोवळ्या मुलांना जर आपण शिकवलं तर ती लगेच अंगीकारतात आणि पुढेही होतात. प्रश्न असतो परिस्थितीचा, पण असो, आपण त्याही गोष्टीला स्वीकारण्याची एवढी क्षमता आपल्याकडे आहे, आपल्या विद्यार्थ्यांकडे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.